तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला लाल कंधार, गावरान आणि खिलार पण बैल तुम्हाला भेटून जातील. तर पाहूया आजचा काय वसमतच्या बैल बाजाराचा काय बाजारभाव आहे. तर तुम्हाला मी आपल्या सोशल मीडियाद्वारे, यूट्यूबद्वारे आणि फेसबुकद्वारे मी काय किंमत असते बाजारामध्ये बैलाची ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपलं प्रत्येक जवळपास जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये बैलाची काय किंमत आहे, काय बाजारभाव असतो, तर तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलद्वारे, आकाश सूर्यवंशी या फेसबुकद्वारे तुम्हाला मी प्रत्येक बाजाराची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू पाठीमाग पाहू शकता, खूप चांगला बाजार भरलेला आहे. संपूर्ण बाजाराची काय किंमत आहे तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ करतो सुरुवात. मित्रांनो, पाहू शकता खूप चांगला बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याचे बैल तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. सुरुवातीला शेतकऱ्याचे बैल दाखवतो आणि शेवटला मित्रांनो व्यापाऱ्याच्या दावणीचे व्हिडिओ दाखव दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्या वसमत बाजारामध्ये पाहू शकता कि म्हैसूरमध्ये खिलार जोड आलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता जोड एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. पाहूया काय किंमत सांगतात आपल्या शेतकऱ्याचा हा जोड आहे. मित्रांनो,
ही सांगायची जोड ही बघ.
काय सांगेल किंमत?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगेल. तर दाताला कसे आहेत?
अवधात.
दाताला मित्रांनो अवदात आहेत. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगेल. तर कामाची गॅरंटी काय राहील याची?
कालायला
उभाटे का दगड बंद?
पायट्या
पायट्या हलक्या हाताना. मित्रांनो, हलक्या. गाव कोणतं आहे?
वाखारी.
वाकारीचे. मित्रांनो, शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर फोन नंबर सांगता का?
सांगा बा. नंबर सांग. सांगा दुवा सांग की. एक्क्याण्णव एक्क्याऐंशी अडतीस पासष्ट त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अडतीस पासष्ट त्रेचाळीस. तर मित्रांनो, जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. खिल्लार, म्हैसूर खिल्लारमध्ये येते. तर कोणाला पाहिजे असेल तर कामाची गॅरंटी फक्त हलक्या हाताने लावलेली आहेत. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत ना बाबा.
हो.
गॅरंटी पक्की राहील ना सगळी?
हो.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो मित्रांनो टॉप क्वालिटीचे मित्रांनो लाल कंधार गोरी आलेले आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखे आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. पाठीमागून पुढून पाहू शकता जोड मित्रांनो. आज खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो बाजारामध्ये जोड आलेले आहेत. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर दाताला कसे ते?
दोन दोन जातात.
दाताला दोन दोन आहेत म्हणून मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
इंजनगाव.
इंजनगावचे मित्रांनो शेतकऱ्याचा हा जोड आहे. दाताला दोन दोन आहेत. किंमत काय ठेवली याची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत ठेवायला मित्रांनो. कामाची
तुमच्या युट्यूब मार्फत आले तर पाच हजार रुपये डी त्याच्यातून करू कमी.
मित्रांनो आपल्या युट्यूब आणि फेसबुकद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर किंमत थोडी अजून पाच हजार कमी करणार आहेत. तर दाता दाताला दोन दोन आहेत ना?
दोन दोन गाडी वकराची.
कामाची गॅरंटी कशी राहिली हो याची? गाडी वखराची, वखराला हलक्या हाताना दगड बांधून.
हो, हलक्या हातानं पाट्या नाही, डिवरं नाही, लाल नाही, झुली नाही, काय नाही.
लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर तुमचं फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकोणीस झिरो एक.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकोणीस झिरो एक. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कामाची गॅरंटी, फक्त हलक्या हाताने गाडी वकरा लावलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला, कॉल करू शकता. घ्या तिकडे फिरून. जास्त का मित्रांनो मोठा व्हिडिओ होणार नाही. तुम्हाला चांगला को- मोठ्या क्वालिटीची, मोठ्या मापाची आणि अं, गोरे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर जोड पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. हे पण लाल खंदार जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. खूप चांगली क- तयारीमधला जोड आहे मित्रांनो. गोरे आहेत मित्रांनो, हे लाल खंदारमध्ये येतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगता. सॉरी, किंमत काय सांगली व्हायची?
एक पाच.
एक लाख पाच हजार. दाताला कसे आहेत?
अवधात आहे.
दाताला अवदात गोरी आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी काय राहिली याची?
गाडी वखराची, हलक्या हातात,
गाडी वकराची, वकराला हलक्या हातानं का? अं, पक्की गॅरंटी. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
सगळी सगळी गॅरंटी पाहिजे.
गाव कोणतं आहे तुमचं?
कंजारा.
कंजारा का?
हो.
कंजारा या गावची मित्रांनो शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर एकाहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अकरा.
त्र्याण्णव सत्तर एकाहत्तर अठ्ठ्याण्णव अकरा. तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल, गॅरंटी पक्की राहील.
होय हो.
तर मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, पाठीमागून पूर्ण पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो एकटे पण बैल गोरे येतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे. लाल खंदार आहे ना? लाल खंदारमध्ये अं, बैल आहे मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. हाईट लांबी रुंदी बैलाची पाहू शकता, एक नंबर आहे. तर दादा, किंमत काय सांगली याची?
पासष्ट म्हणलं.
पासष्ट हजार किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
सहा आहे.
दाताला सहा आहे. आणि कामाची गॅरंटी काय राहील याची?
फुल गॅरंटी काय उभाटे.
उभाट्या का दगड बांधून? उभाट्या मित्रांनो, कामाची गॅरंटी फुल पूर्ण आहे. गाव इंजन गाव ना?
नाही नाही, वाखारी.
वाखारीचे मित्रांनो, पाहू शकता एक नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणीस बावीस सतरा सेहेचाळीस सतरा सेहेचाळीस
बहात्तर एकोणीस बावीस सतरा सेहेचाळीस. मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. अं, गोरा एकटं बैल, सहा दात, सहा दात आहे ना?
सहा हजार.
दाताला सहा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी शेतकऱ्याच्या प्र- प्रत्येक बाजारामध्ये मित्रांनो, मराठवाड्यातल्या संपूर्ण बाजारामध्ये शेतकऱ्याच्या बैल मित्रांनो मी तुम्हाला सोडून दाखवत असतो. अं, शेतकऱ्याच्या बैलाची काय किंमत आहे संपूर्ण मी सांगत असतो मित्रांनो. तर जोड पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. गावरान जोड आहे मित्रांनो, एका मापाचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काका, किंमत काय सांगली व्हायची? दोन लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर कामाची गॅरंटी काय राहिली याची?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. उभाट्या दगड बांधून उमाट्या कामा कामाची गॅरंटी फुल आहे मित्रांनो.
उमाटी आणा,
तर लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
काहीच नाही, काहीच नाही.
तर तुमचं गाव काय?
सती पांघरा.
सत्यपांगरा. दोन लाख रुपये किंमत सांगायला. दाताला काय म्हणले?
आता अजून समजा.
दाताला जुटलीत काय? राहू दे, दाताला जुटलीत म्हणा. कामाची गॅरंटी पक्की आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा त्र्याहत्तर पंधरा सव्वीस.
नव्वद अकरा त्र्याहत्तर पंधरा सव्वीस. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. शेतकऱ्याचा हा जोड आहे. आणि पण पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. एक लाल खंदारामध्ये येते आणि एक गावरानमध्ये येते. अं, दाताला अवदात आहेत ना मित्रांनो? दाताला अवदात आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर काय किंमत सांगली व्हायची?
हम्म?
किंमत काय म्हणली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला त्यांना. दाताला अवजात आहेत. हा, कामाची गॅरंटी काय राहील याची?
हा, का लावलेली आहे.
अं, गाडी वखराला धरलेली आहेत.
हो.
अं, द- दगड बांधून ना हलकी हातानं.
हा.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
लहान.
लहानची मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. तर फोन नंबर सांगता का तुमचा?
हो.
सांगा फोन नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद सत्याऐंशी पंधरा चोपन्न चोपन्न
शहाण्णव एकोणनव्वद सत्याऐंशी पंधरा चोपन्न. आणि कामाची गॅरंटी गाडी वखर लावलेली आहे. किंमत काय म्हणली? किंमत पंच्याण्णव का?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायला कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो हा जोड आहे, पाहू शकता तुम्ही. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला तर दाताला अवजात आहे. अं, कामाची गॅरंटी गाडी वखरा लावू अं, हलक्या हाताने लावलेली आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर नंबर दिलेला आहे. आणि लहान म्हणून एक गाव आहे वसमत तालुक्यामध्ये येते, त्या शेतकऱ्याचा हा जोड आहे अं, जोड आहे. कॉल करू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ल- सुहागन ना गाव सुहागन. मित्रांनो या गावच्या शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता हाईटला पण अंगात पण खांदी शिंग पण एक सारखा जोड आहे. तर अं, पाहूया काय किंमत सांगतात. सूर्य काय किंमत सांगली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगाल तर अं, कामाची गॅरंटी काय राहील याची?
पूर्ण खात्री. कशाला लावून घ्यायचं ते उमाट्या कसं तुम्हाला जसं ज्याला चलवायचं तसं चलवायचं त्यानं.
कामाची गॅरंटी उभाट्या दगड बांधून. मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की आहे.
पूर्ण लात मारणार नाही, डुवणार नाही, काहीच नाही.
लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर किंमत किती म्हणली?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगाल तर कमी जास्त होईल ना?
हवा ते आता भेटल्यावर.
तर अं, कि सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
Seven zero eight triple three four eight four four.
हां, कमी जास्त किंमत होईल ना पक्की?
हा हा फिरून घ्या.
तर का फिरून घ्या सर. तर पाहू शकता मित्रांनो पाठीमागून अं, संपूर्ण तुम्हाला दाखवतो. हाईटला पण अंगात पण एक सारखा जोड आहे, खांदी शिंगाला पण सारखा आहे. किंमत मित्रांनो एक लाख चाळीस हजार किंमत सांगाल तर दाताला दाताला आलीत ना?
हां हा, फिरवा सर.
दाताला आलेले आहेत. फिरू घ्या, समोर घ्या. तर पाहू शकता मित्रांनो एका मापाचा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे, बांधा. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. अं, शेतकऱ्याची कि- प्र- प्रत्येक बाजारामध्ये मी शेतकऱ्याची बैल सुरुवातीला दाखवत असतो. तर जोड मित्रांनो एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत किंमत सांगता. दादा किंमत काय सांगली?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार. दा- कामाची गॅरंटी काय राहील याची?
नंबर एक. कुठे येऊन द्या, लहान लेकरांना धरू द्या, बाईनं धरू द्या, कोणी धरू द्या.
उम काम संपूर्ण गॅरंटी राहील ना?
पूर्ण पूर्ण पूर्ण.
तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
धामणगाव.
धामणगावचे आहेत मित्रांनो. शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. दाताला कसे आहेत?
हो, थोडे होईल ना. हो.
आलीत का?
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा. या फोन नंबर त्र्याण्णव सत्तर नव्याण्णव अठरा एकसष्ट.
नव्याण्णव अठरा एकसष्ट.
तर अं, थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना.
तर मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो जोडीची.
एक पाच वर्षाचा मुलगा चलता असला त्याला धरू द्या.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर हाईटला पण अंगात पण एक सारखा आहे, कलर पण सारखा आहे मित्रांनो, खांदी शिंग पण सारखे आहेत. अं, लहान मोपाचा जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. तर पाहूया काय किंमत सांगतात.
सर किंमत काय सांगली? नव्वद हजार किंमत सांगाल. दाताला कसे आहेत?
दाताला आले.
आलेत का? कामाची गॅरंटी कशी राहील याची? उमाट्या का दगड बनवून?
उभाट.
उभाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील.
हो.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
धार माता.
दारमाता का? तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट अडुसष्ट सदतीस सदतीस छत्तीस.
ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट सदोतीस छत्तीस. तर अं, लात मारायचं नाही, डोळत एकदम शांत, पक्की गॅरंटी राहील.
काय एकदम शांत, पक्की गॅरंटी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. गाव कोणतं म्हणले तुमचं?
धार. धार.
धार का? धारचा या शेतकऱ्याचा जोडा मित्रांनो आपल्या वसमत तालुक्यामध्ये गाव येते. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. फिरून घे, फिरून घ्या. एका मापाचा जोड आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड मित्रांनो तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये जाऊन दाखवत असतो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, पाहू शकता तुम्ही. काय सांगली किंमत जोडीची?
पंच्याण्णव.
समोर थांबा. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगेल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
हट्टा.
हट्ट्याचे मित्रांनो पंचावन्न हजार रुपये किंमत सांगेल. तर कामाची गॅरंटी काय राहील?
चार महिने लावून घ्या.
उमाट्या का दगड म्हणून?
हो, उभाट्या.
उभाट्या कामाची गॅरंटी राहील. आणि दाताला कसे आहेत?
जुटलेली.
दाताला जुटलेले आहेत. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणीस सत्तावन्न चौऱ्याण्णव झिरो आठ.
बहात्तर कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो गावरान, लाल कंधार आणि खिलार पण अं, बैल येतात मित्रांनो. एक नंबर जोडी आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, पाठीमागून पुढून पण दाखवतो मित्रांनो. प्रत्येक बाजारामध्ये शेतकऱ्याचे बैल तुम्हाला दाखवत असतो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर अं, काय सांगली किंमत? किंमत एक लाख दहा.
त्याची एकदा
दाताला कसे आहेत?
हे जुटलेली.
दाताला आहेत का? अं, गाव कोणतं आहे तुमचं?
बरबडी.
बरबडी का? तर अं, किंमत थोडी कमी जास्त होईल.
होईल.
कामाची गॅरंटी उभाटे का दगड बांधून?
उभाट.
उभाटे आहे ना? तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस चोवीस.
तर अं, आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल. तर मित्रांनो आज आपल्या चॅनलवर चौतीस हजार दोनशे सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. असे सपोर्ट करीत राहा, करीत राहा. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो आता आता मित्रांनो शेतकऱ्याचे बैल यायला सुरुवात झालेली आहे. तर पाहू शकता हा हरण्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. अं, पाहूया काय किंमत सांगता. सूर्य काय किंमत सांगली?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये किंमत सांगाल. दाताला का चालेल का?
हो.
कामाची गॅरंटी काय राहील? उभाटे का दगड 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 बांधून?
कामाचे दिवाची गॅरंटी. उमाट्या वरतात, डिवत नाहीत, लेकरांना धरत्या, कोणाही धरत्या.
गाव कोणते तुमचं?
पिंपळा बत्त्या.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणतीस सत्याऐंशी दहा.
हां, तर किंमत थोडी कमी जास्त होईल, गॅरंटी पक्की राहील.
हो हो हो.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. अं, कोणा नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. अजून एक गोर आणलेला आहे यांनी. तर मित्रांनो पाहू शकता गोर एक नंबर आहे, जा- जांभळ्या कलरमध्ये येते. तर दादा किंमत काय सांगली याची?
किंमत चाळीस सांगितली.
चाळीस हजार रुपये किंमत सांगाल. तर दाताला कसं आहे?
त्याला चार हजार.
दाताला चार आहे. कामाची गॅरंटी काय राहील याची?
कामाची वखराला गाडीला चलते.
गाडी वकरा धरते दगड बांधून हलक्या हातानं.
हा हा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी चौदा आठशे सत्तर.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा हा हे पण जोड आहे मित्रांनो. कलरला पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगता मित्रांनो. तर काय सांगितलं दादा किंमत याची? एक लाख एक लाख एकवीस हजार रुपये किंमत सांगाल. तर तर गाव कोणतं आहे तुमचं? सावरगावचे आहेत. आणि कामाची गॅरंटी काय राहील याची?
फुल करेन उभाट्या.
उभाट्या लात मारायचं आणि डोळ्यात एकदम शांत.
सगळी गॅरंटी.
अं, फोन नंबर सांगा तुमचा.
गेलं तरी काय.
चौऱ्याऐंशी बारा झिरो नऊ ब्याऐंशी झिरो एक.
चौऱ्याऐंशी बारा झिरो नऊ कमी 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 जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो, ही शेतकऱ्याचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. येईल तुम मित्रांनो, साडे नऊ साडे नऊ वाजलेले आहेत. बाजार मित्रांनो भरायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्याचे गोरे आणि बैले बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. जोड पाहू शकता, हाईटला पण अंगामध्ये एक सारखा आहे. लाल खांद्यामध्ये येते ना? लाल खांद्यामध्ये हा जोड आहे मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. सॉरी, काय सांगली किंमत याची?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं? बोराळा का? अं, दाताला कशा आहे ते? दाताला अवधा आहे. कामाची गॅरंटी काय राहील याची?
गाडी वाकडाला लावली.
गाडी वकराला हलक्या हाताने लावलेली आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव अठरा अठरा एकोणसत्तर.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तर एक मिनिट फोटो काढतो इकडे बघा. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. लाल खांद्यामध्ये येते ना?
लाल कंधार.
लाल खांद्यामध्ये जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एक सारखा आहे, खांदेशिंग सारखा आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. घ्या, एका मापाचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. अं, दाताला कसं आहे हो?
सहा सात हजार.
मित्रांनो, दाताला सहा आहे. गाव कोणते तुमचं?
सुकळी.
सुकळीचे शेतकऱ्याचे जोड आहे मित्रांनो. दाताला सहा आहे. किंमत काय सांगायची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. कामाची गॅरंटी उमाट्या का दगड बांधून? उमाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
पक्की पक्की, एकदम शांत. लहान लेकरांना सोडलं तरी चालतं.
संपूर्ण गॅरंटी मित्रांनो राहील बैलाची. अं, कामाची संपूर्ण गॅरंटी, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत आहेत. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव एकोणीस सतरा ब्याण्णव.
व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल ना?
हो ना, हो ना.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेतकऱ्याचा हा जोड आहे. ठिकाणी पण शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एक सारखा जोड आहे. तर कलर थोडं अलग आहे मित्रांनो. मग आता जोड एक नंबर आहे, क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर दादा, किंमत काय सांगली याची?
यायचे नव्वद.
नव्वद हजार रुपये किंमत सांगेल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
हिंगोली.
हिंगोलीचे आहे मित्रांनो. नव्वद हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसे आहेत?
हे चार दात आहे, सहा दात आहे.
हे सहा दात आहे मित्रांनो, हे चार दात आहे. कामाची गॅरंटी उमाट्या का दगड बांधून?
उभाट्या.
उभाट्या कामाची गॅरंटी पक्की राहील.
गॅरंटी पक्की.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
जात नाही माझी.
तुमचा फोन नंबर सांगा सर.
फोन नंबर माझा नंबर मोबाईलच नाही. मोबाईल आहे पण दुसऱ्या हातात.
मोबाईल आहे का तुमच्या? मित्रांनो, नंबर नाही यांच्यापाशी, तर नंबर आला असता मित्रांनो. तर या ठिकाणी मी पाहू शकता आता लहान या गावचे व्यापाऱ्यापाशी आलेले आहे मित्रांनो. यांच्या दावणीला पाहू शकता एक नंबर तीन जोड आणलेले आहेत मित्रांनो. कोणाला चांगल्या क्वालिटीचे गोरे पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दावणीला भेट देऊ शकता. सूर्य, काय चांगली व्हायची किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार मित्रांनो. पाहू शकता, हाईटला पण अंगात पण सारखा आहे. याची कामाची गॅरंटी काय राहील?
हा, कामात गॅरंटी.
उमाट्या दगड बांधून?
हो.
उमाट्या गॅरंटी पक्की राहील ना?
उमाट्या.
लात मारत नाही, डोळं एकदम शांत.
शांत शांत.
या जोडीची किंमत काय सांगली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. दाताला कसं आहे?
चार चार.
दाताला चार चार आहे. आणि अं, कामाची गॅरंटी काय राहील याची?
कामाची गॅरंटी फुल.
फुल राहील ना? किंमत किती म्हणली?
वखराला गाडीला लावून हा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी किंमत सांगाल मित्रांनो. गाडी वकराला लावलेली आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. हे एक जोडा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हाईटला पण अंगात पण खांदी शिंग पण एक सारखा आहे. तर काय सांगली याची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल. तर याची कामाची गॅरंटी काय राहील?
हा, कामाची.
दगडाची दगड बांधून पक्की गॅरंटी.
हो. पक्की पक्की.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत सत्तावन्न.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्याण्णव पंचवीस सत्तावन्न. तर सूर्य, याच्या म्हणजे किंमत थोडी कमी जास्त होईल, अ, प- संपूर्ण गॅरंटी राहील. आणि आपला चॅनल आणि फेसबुकद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल ना किंमत?
हा.
तर मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
आता या ठिकाणी मी पाहू शकता आता लहान या गावचे व्यापारी आलेले आहे मित्रांनो. यांच्या दावणीला पाहू शकता एक नंबर तीन जोड आणलेले आहेत मित्रांनो. कोणाला चांगल्या क्वालिटीचे गोरे पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दावणीला भेट देऊ शकता. सूर्य काय चांगली व्हायची किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार मित्रांनो. पाहू शकता हाईटला पण अंगात पण सारखा आहे. याची कामाची गॅरंटी काय राहील?
हा, कामात गॅरंटी.
उमाटे का दगड बांधून?
हो.
उमाटे गॅरंटी पक्की राहील ना?
उमाट्या.
लात मारत नाही, डोळं एकदम शांत.
शांत शांत.
या जोडीची किंमत काय सांगली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. दाताला कसं आहे?
चार चार.
दाताला चार चार आहे. आणि अं, कामाची गॅरंटी काय राहील याची?
कामाची गॅरंटी फुल.
फुल राहील ना? किंमत किती म्हणली?
वखराला गाडीला लावून हा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी किंमत सांगाल मित्रांनो. गाडी वखराला लावलेली आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. हे एक जोडा मित्रांनो पाहू शकता तुम्ही. हाईटला पण अंगात पण खांदी शिंग पण एक सारखा आहे. तर काय सांगली याची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल. तर याची कामाची गॅरंटी काय राहील?
हा, कामाची गॅरंटी.
दगडाची दगड बांधून पक्की गॅरंटी.
हो. पक्के पक्के.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत सत्तावन्न.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्याण्णव पंचवीस सत्तावन्न. तर सूर्य याच्या म्हणजे किंमत थोडी कमी जास्त होईल, प- संपूर्ण गॅरंटी राहील.
हो.
आणि आपला चॅनल आणि फेसबुकद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल ना किंमत?
हा.
तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता आता मी महाराजच्या यांच्या दावणी आलेला आहे. तर क- खिल्लार यांच्या दावणी असतात मित्रांनो. प्रत्येक वारी मित्रांनो मी दाखवत असतो. अं, पाहू शकता काय चांगली व्हायची किंमत?
याचे एकदा दिले ना पंच्याण्णवला.
पंच्याण्णव हजारला मित्रांनो कि दिलेली आहे, ते विकलेली आहेत. अं, अजून एक जोड राहिलेला आहे. याची काय म्हणजे किंमत?
याचे एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगेल. तर
पेन द्या तुमची. होय.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता महाराजाचा दावणीचा जोड आहे.
याचे एक
एक लाख किती म्हणजे हो?
वीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगाल तर. आणि दाताला कसे ते आलेत का?
आले दाती आले.
काय कामाची गॅरंटी का राहील?
फुल काल चार तीन टन टायर मारा.
आम्हाला काय वैरण हातून द्या हो, दुश्मनांना हातून द्या.
संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा तुमचा.
हा, बाकी बाकी नव्याण्णव एकवीस तेरा साठ चोवीस.
कमी जास्त किंमत होईल ना?
हा, होईल होईल.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आता मी अं, व्यापारी जाऊन आलेला आहे. अं, मुडी मुडीचे मित्रांनो व्यापारी आहेत, जवळचे व्यापारी आहेत. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, खांदी शिंग पण सारखा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली शौर्य किंमत याची?
याची एक दहा.
एक लाख दहा. दाताला कसे आहेत
दाताला आले तर
मित्रांनो? एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर दाताला कसे आहे
दाताला आले तर
मित्रांनो? दाताला आलेले आहेत, कामाची गॅरंटी काय राहील?
का नाही लावा हो, मोठ्या लावा, कशी लावा, काय काय एकदम शांत.
प- कामाची पक्की गॅरंटी राहील. आणि लात मारते डोळत एकदम शांत. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट पस्तीस अठ्ठेचाळीस अकरा.
हा, हे तुमचं आहे का?
हो.
याची काय म्हणली किंमत?
त्याची एकवीस.
एक लाख ए- एकवीस हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एक खांदी शिंग पण सारखा आहे. आणि दाताला कसे ते?
दाताला आली.
दाताला कामाची गॅरंटी पक्की राहील ना?
कामाची गॅरंटी पक्की.
पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट पस्तीस अठ्ठेचाळीस अकरा.
तर मित्रांनो पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही.
व्यापाऱ्याची मित्रांनो दावण आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा गोरा आहे, दाताला चार आहे. कामाची गॅरंटी काय याची?
गाडी लावली.
गाडी वखरा लावलेली आहे का?
हम्म.
वखरा हा हलक्या हाताने लावलेला आहे.
हो.
तर गाव कोणतं म्हणले तुमचं?
आशेगाव.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस बारा तीस अठ्ठेचाळीस.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
किती म्हणली किंमत?
पन्नास.
पन्नास हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला चार आहे. कामाला मित्रांनो गाडी वखराला हलक्या हाताने लावलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. याची काय म्हणली हो किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. गोरी पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखे आहेत. दाताला दाताला चार चार आहे.
चार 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 चार
कामाची गॅरंटी दगड बांधून दगड बांधून का मोठ्या दगड बांधून मित्रांनो कामाची गॅरंटी राहील.
समजी गॅरंटी, समजी गॅरंटी. हो, दगड बांध. उमाट्या कोण चल.
अं, तुमचा फोन नंबर?
शहाण्णव सदतीस तीनशे वीस तीनशे साठ.
हां, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता मित्रांनो तुम्ही. व्यापारीच दावणी आहेत मित्रांनो या. याची काय म्हणली?
याचे पंचेचाळीस.
एक मिनिट, पंचेचाळीस का? दाताला कसं आहे?
आले सहा दात.
कामाची गॅरंटी?
समजी गॅरंटी.
कामा संप संपूर्ण गॅरंटी ना? तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस तीनशे वीस तीनशे साठ.
मित्रांनो यांच्यापाशी बारा महिने बैल असतात, गोरे असतात. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. नाव काय तुमचं?
गंगाधर मुंजावी कोरडी. लहान.
कोरडे का? लहान लहान या ठिकाणी, लहान या गाव वसमतमध्ये येते, त्या गावचे व्यापारी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता का नंतर. तर मित्रांनो एक एक गो एकटं गोरा आहे. कोणाला एकटं गोरा पाहिजे असेल तर काय सांगली हो किंमत याची?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
दोन दात.
दाताला दोन आहे. कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची गाडीची.
गाडी वखरा लावलेली आहे का? हलक्या आता गाडीच लावलेली आहे मित्रांनो.
नाही नाही, वखराला नाही, गाडीला.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ सतरा पंच्याऐंशी साठ.
हां, गाव कोणतं आहे?
गिरगाव.
गिरगावचे मित्रांनो शेतकऱ्याचा एकटं गोरा आहे. आणि दाताला अवधत आहे का? किती म्हणली? दाताला दोन आहे. फक्त बैलगाडी लावलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता जोड एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. अं, कोणतं गाव तुमचं?
लोखंड पिपळा.
तर काय म्हणली किंमत याची?
याची किंमत सव्वा लाख.
मित्रांनो सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे ते?
दाताला आली तर का- कशी बी घ्या.
कामाची गॅरंटी उमाट्या? हा, लात मारत नाही, डोळत नाही, एकदम शांत.
शांत शांत.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एक्क्याण्णव त्रेसष्ट त्रेपन्न.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी संपूर्ण शेतकऱ्याची बैल दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. वसमत तालुक्याचा बाजार होता मित्रांनो हा. तर संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याची बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण शेतकऱ्या टॉप क्वालिटीच्या लहान मापाची बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला रोज व्हिडिओ पाहायला भेटणार आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. इथंच व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. बुधवारचा बाजार आपला कुठला नाही, गुरुवारचा बाजार मित्रांनो आपला परभणी जिल्ह्याचा बाजार आहे, खंडोबा बैल बाजार. त्या ठिकाणी आपण भेटूया. व्हिडिओ इथं थांबवतो.